जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. ध्यास मला लागला अंबाबाईचा, जप तप केला मी भवानी आईचा. ध्यास मला लागला अंबाबाईचा, जप तप केला मी भवानी आईचा. हाक ऐकोनिया देवी आली धावत, हाक ऐकोनिया देवी आली धावत. अंबाबाईचं वारं माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वारं माझ्या भरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वारं माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वारं माझ्या भरलं अंगात. भान मला राहिलं नाही, सुटला माझा पदर, थरथरून काटा आला माझ्या अंगावर, थरथरून काटा आला माझ्या अंगावर. रूप तिचं साठलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तिचं साठलं बाई माझ्या डोळ्यात. अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. साज शृंगार करून आई आली ग, मानपान तिचा घेऊन गेली, मानपान तिचा घेऊन गेली. गोष्ट तिची सारी माझ्या आली ध्यानात, अन गोष्ट तिची सारी माझ्या आली ध्यानात. अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अन अंबाबाईचं वारं भरलं माझ्या अंगात, अंबाबाईचं वारं माझ्या भरलं अंगात.
पानाचा विडा तांबूल दिला मी कांडून, आशीर्वाद दिला मला अंबा मातेन, आशीर्वाद दिला मला अंबा मातेन. चूक माझी सारी तिनं घेतली पदरात, अन अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, अन सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.